नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा तुमच्यासाठी महाराष्ट्र शासनाने अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज दिलेली आहे. बघा, पाडव्याला या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये बारा हजार रुपये जमा होणार आहेत. बघा आता बारा हजार रुपये कुणाकोणाच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत आणि दोन हजार रुपये कुणाकोणाच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत याचा डिटेल जी आर आता मी तुम्हाला दाखवतो. तर हा बघा जी आर, हे पहा. आता इथे तुम्ही डिटेल पाहू शकता. पहा काय म्हणत आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. आता बघा, बारा हजार कोणाला मिळाले मिळणार आहेत आणि दोन हजार कोणाला मिळणार आहेत. तर बघा, सहावा हप्ता आहे हा, सहावा म्हणजे यापूर्वी पाच हप्ते दिलेले आहेत आणि हा सहावा हप्ता वितरित होणार आहे. यापूर्वी पाच हप्तेमध्ये दोन दोन हजार म्हणजे दहा हजार रुपये ज्या शेतकऱ्यांना याआधी मिळे मिळालेले आहेत त्यांना फक्त यावेळेस सहाव्या हप्त्यात दोन हजार मिळणार आहेत. आणि प्रलंबित म्हणते बघा, प्रलंबित दायित्व म्हणजे यापूर्वी यापूर्वी अनेक शेतकरी असे असतील की यापूर्वी त्यांना एकही हप्ता मिळालेला नाही. अशा शेतकऱ्यांना आता खूप आनंदाची बातमी अशी आहे की त्यांना सहाला सहा हप्ते मिळणार आहेत. म्हणजे सहा एक हप्ता दोन हजाराचा म्हणजे सहा हप्ते बारा हजाराचे, म्हणजे ज्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना तब्बल बारा हजार रुपये मिळणार आहेत. तर त्यांचा पाडवा अत्यंत गोड होणार आहे. तर अशा प्रकारचा हा शासन आदेश होता आणि हा जी आर कधीचा आहे बघ बघू शकता तुम्ही. महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन विकास मत्स्य व्यवसाय विभाग या अंतर्गत सव्वीस मार्चचा हा जी आर आहे. बघा, सव्वीस मार्चचा हा जी आर आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही शेतकऱ्यांसाठी आहे आणि थोडक्यात आपण संपूर्ण डिटेल पाहिलेलं आहे. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला सर्वांना पाडव्याच्या शुभेच्छा. धन्यवाद.